अनधिकृत शाळेतील अनधिकृत वर्गावर शिक्षण विभागामार्फत कारवाई, प्रशासन अधिकारी DC कुंभार. अनधिकृत शाळा शिक्षण विभागाने कारवाई करून बंद केल्या आहेत. तरीही अलीकडच्या काळात अनधिकृत शाळांमध्ये अनधिकृत वर्ग असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. याची पडताळणी करून अशा शाळांवर कारवाई करण्यासाठी भरारी पथक सज्ज झालं आहे, असे प्रतिपादन महापालिकेचे प्रशासन अधिकारी DC कुंभार यांनी केले. दादासाहेब मगदूम हायस्कूल येथे आयोजित शहरस्तरीय मुख्याध्यापक सह विचारसभेत ते बोलत होते. अध्यक्षस्थानी माध्यमिक विभागाचे उपशिक्षणाधिकारी अजय पाटील हे होते. DC कुंभार पुढे म्हणाले की, माध्यमिकचे वर्ग सुरू राहावेत यासाठी काही ठिकाणी अनधिकृत प्राथमिक इयत्तांचे वर्ग सुरू असल्याच्या तक्रारी आहेत. प्रशासन अधिकारी कुंभार यांनी शाही दसरा महोत्सवाचे शाळांना नियोजन करून दिलं. पॅटपरीक्षा,खानॲकॅडमी, NMMS परीक्षा, आधार व्हॅलिड विद्यार्थी, ड्रॉपबॉक्स, शाळाबाह्य विद्यार्थी याबाबत मुख्याध्यापकांशी संवाद साधला. प्रारंभी मुख्याध्यापक बसवराज वस्त्रद यांनी प्रास्ताविक व स्वागत केलं. नचिकेत सरनाईक यांनी युडायस प्लस संदर्भात पोर्टलवरील ऑनलाईन कामाबाबत माहिती दिली. यावेळी उपशिक्षणाधिकारी अजय पाटील बिरादार, विज्ञान पर्यवेक्षक DA Patil उपस्थित होते. प्रकाश सुतार यांनी आभार प्रदर्शन केलं. यावेळी मुख्याध्यापक संजय सौंदलगे, शशिकांत सावंत, विजय भोगम, वृषाली कुलकर्णी, दगडू रायकर यांच्यासह शहरातील शाळांचे मुख्याध्यापक हजर होते. अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.